कोल्हापूरच्या करवीर निवासी श्री अंबाबाई मंदिरात नवरात्र उत्सवाच्या तयारीला जोरदार सुरुवात ही झाली आहे बुधवारपासून मंदिर परिसरात स्वच्छता रंगरंगोटी दीपमाळ व शिखर दुरुस्तीची कामे सुरू झाली आहेत बावीस सप्टेंबरला घटस्थापनेपासून उत्सवाला प्रारंभ होणार असून दरवर्षीप्रमाणे लाखो भाविकांच्या गर्दीची अपेक्षा आहे देवस्थान समितीकडून दर्शन रांगा व्यवस्थापन पाणी पुरवठा विजेची सुविधा सुरक्षा व्यवस्था पालखी व नगर प्रदक्षिणा मार्गाची दुरुस्तीचे नियोजन सुरू आहे पावसाच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरात छत बसवण्यात येणार आहे नवरात्र काळात सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी शंभर संस्थानांना संधी मिळेल परंपरेनुसार एकादशीला गाभाऱ्यात स्वच्छता व देवी दागिन्यांची झळाली करण्यात येणार आहे समितीचे सचिव शिवाजीराव नाईकवाडे यांनी भाविकांसाठी सर्व व्यवस्था सुरळीत ठेवण्याचे आश्वासन दिले आहे तसेच शारदीय नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंदिरातील सगळ्याच दानपेटांची मोजदात करण्यात येत आहे दीड महिन्यात जवळपास दीड कोटींचे दान भक्तांनी देवीच्या दानपेटांमध्ये टाकले आहे शारदीय नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीसची तयारी आपली सुरू झालेली आहे म्हणजे स्वच्छता रंगरंगोटी या कामासह आपली तयारी आता प्राथमिक स्तरावर आहे त्याचबरोबर दर्शन रांग योग्य पद्धतीने घेण्यासाठी आपली शेतकरी संघाच्या हॉलकडून ज्या पद्धतीने आपण भाविकांना चांगल्या सुविधा देऊ शकू त्या पद्धतीने आपण सुरू केलेली आहे तयारी त्याचबरोबर न नगर प्रदक्षिणा मार्ग असेल किंवा पंचमीचा पालखी मार्ग असेल दसऱ्याच्या पालखीचा मार्ग असेल त्याच्या योग्य याच्यासाठी आपण पाहणी आणि रस्त्याची आवश्यक दुरुस्ती याबद्दल संबंधित सर्व अधिकाऱ्यांसह आपण महापालिका फिडकमोडी या सर्वांसह आपण ही पाहणी करत हो। आहोत त्याचबरोबर वाहतूक व्यवस्थेसाठी पण आपण वाहतूक शाखेच्या बरोबर संबंध साधून त्या दृष्टीनं प्रयत्न सुरू केलेले आहेत आपल्या मंदिरातील अंतर्गत भागातील स्वच्छता ही गाभाऱ्याची स्वच्छता आपली निय नियमित परंपरेनुसार एखादी दिवशी होईल आणि त्यावेळीच आपली दागिने देवीच्या दागिन्याची पण स्वच्छता घेतली जाईल आता शिखराची रंगरोगोटी तुम्हाला सुरू असलेली दिसते लवकरच हे काम पूर्ण होईल पावसानं पण चांगली उघडूप उघडीप दिल्यामुळं आपण हे काम आता सा देवीची पालखी प पारंपरिक पद्धतीनं सदरेवरच बसावी यासाठी आपण गरुड म्हणताची शक्य तेवढ्या वेगाने कामाची व्यवस्था लावून त्यामध्ये उत्सव त्यात तिथं साजरा व्हावा या पद्धतीने प्रयत्न करत धन्यवाद